मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे वन खाते कोणाकडे आहे?
ये रहे आपके option.
A Ganesh Naik, B Aditi Tatkare, C Rajesh Tope, D Sudhir Mungantiwar. उत्तर आहे ए गणेश नाईक यांच्याकडे खाते आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री कोण आहेत?
ये रहे आपके option.
A Rajesh Tope, B Prakash Abitkar, C Vikhe Patil, D Prakash Amte. उत्तर आहे बी प्रकाश आबिटकर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे महिला बाल विकास मंत्री हे खाते कोणाकडे आहे?
ये रहे आपके option.
A Aditi Tatkare, B Annapurna Devi, C Arjun Munda, D Pankaja Munde. उत्तर आहे ए आदिती तटकरे. पुढचा प्रश्न, भिलार हे पुस्तकाचे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे?
ये रहे आपके option.
A Satara, B Kolhapur, C Bhandara, D Yavatmal. उत्तर आहे ए सातारा जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, सर्वाधिक महिला शिक्षिका प्रमाण असणारे राज्य कोणते आहे?
ये रहे आपके option.
A Maharashtra, B Karnataka, C Kerala, D Haryana.
उत्तर आहे सी केरळ या राज्यात महिला शिक्षिका जास्त आहेत. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, तीन पायांची तिपाई त्यावर बसला शिपाई, काय असेल याचं उत्तर कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.